घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 30 मार्चच्या भागामध्ये आता नानांनी दारू प्यायलेल्या त्या माणसाचा फोन घेत ताबडतोब जानकीला एक व्हिडिओ पाठवलेला आहे आणि त्याचमुळे जानकीला नाना जिवंत आहेत आणि ते आउट हाऊसमध्ये आहेत आणि त्याच्यापेक्षा अजून एक वेगळा मोठा पुरावा सापडलेला आहे. नानांनी नक्की जानकीला काय पाठवलंय आणि पडद्याच्या एका कापडावरून जानकीने काय ओळखलंय सगळं सगळं पाहू. जानकी पोलीस स्टेशनवरून येते आणि सुमित्रा म्हणते, जानकी तू आलीस? यावरती जानकी म्हणते, हो आई. सुमित्रा म्हणते, तू कुठे गेली होतीस? यावरती जानकी सांगायला लागते, मी ऋषिकेशला डब्बा घेऊन गेले होते. यावरती आता इकडे शर्वरी सांगायला लागते, डब्बा घेऊन की डब्बा खाण्यासाठी? जानकी म्हणते, शर्वरी वंस काय बोलताय तुम्ही? शर्वरी सांगते, हो मला माहिती आहे, ही ऋषिकेश दादाला डब्बा घेऊन जाण्याच्या निमित्ताने पोलीस स्टेशनला डब्बा खाऊन आलेली आहे. विचारा हिलाच विचारा मी खोटं बोलती आहे का म्हणून. यावरती जानकी म्हणते, शर्वरी वंस जरा दुसऱ्याची बाजू ऐकून घ्यायला शिका. यावरती शर्वरी सांगते, काय ऐकून घेऊ, माझ्याकडे पुरावा आहे पुरावा. यावरती जानकी म्हणते, आई मी तुम्हाला सगळं सांगते. मी ज्या वेळेला ऋषिकेशला डबा घेऊन पोलीस स्टेशनला गेले, पण शर्वरी तिला काही बोलूच देत नसते आणि तुझी नाटकं बंद कर गं, तू किती नाटकं करशील आई? हिने व्रत केलं होतं ना की नाना परत यावे आणि सगळं व्यवस्थित व्हावं, ते व्रत स्वतः हिने मोडलंय, त्याच्यामुळे त्याचा काय अर्थ काढायचा ना तो तूच समजून घे. हिला नाना परत यायलाच नको आहेत ना, किंवा हिला नाना परत येणार नाहीत हे माहिती आहे आणि म्हणूनच हिने हे व्रत मोडलंय ना. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी काय झालं, ही शरू काय बोलते, तू व्रत मोडलंस का? यावरती शर्वरी म्हणते, तिला काय विचारतेस, ती पक्की खोटारडी आहे, तू मला विचार. असं म्हणत दोघींच्या मध्ये आता वादाविदा चालले असताना तिकडे अवंतिका येते आणि काय चाललंय, वरपर्यंत तुमचा आवाज येतोय, नक्की झालंय तरी काय? शर्वरी म्हणते, आलीस, तुला हिच्यावरती जाम पुळका आहे ना, हिला जोगतिणीने सांगितलं निर्जळा व्रत करायला, ते निर्जळा व्रत हिने मोडलंय आणि ते मोडून हिने सिद्ध केलंय की हिला नाना येणार नाहीत हे माहिती आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, ऐका मी जे काही बोलते ते ऐका. त्यावरती शर्वरी म्हणते, काय ग जरा तरी लाज बाकी आहे का तुझ्यामध्ये? यावरती जानकी सांगते, देव न करो आणि तुमच्यावरती ती वेळ येऊ, पण विक्रांत भाऊजी जर का जेलमध्ये आहेत आणि पोलीस स्टेशनचा नियमच आहे की या सगळ्यामध्ये आता आपण नेलेलं अन्न जर का आपण खाऊन दाखवलं नाही तर ते अन्न त्या माणसाला दिलं जाणार नाही. तर तुम्ही काय केलं असतं, तो नवऱ्याच्या भुकेपुढे तुम्ही असंच बोलला असतात का की नाही नाही मी अन्न खाऊन दाखवणार नाही, मग विक्रांत भाऊजींना उपाशी राहू दे. यावरती शर्वरी चिडते आणि तू माझ्या नवऱ्याचं नाव घेण्याची काहीच गरज नाही आहे. यावरती जानकी म्हणते, मी फक्त तुम्हाला सांगितलंय, मी माझा प्रतिव्रता धर्म निभावलेला आहे, कारण 2 दिवस आई ऋषिकेशने काहीच खाल्लेलं नव्हतं. ज्या वेळेला 2 दिवस काहीच खाल्लं नाही त्यावेळेला मी या सगळ्यामध्ये पोलीस स्टेशनला डबा घेऊन गेले आणि पोलिसांनी अट ठेवली. यावरती शर्वरी म्हणते, हा बघा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये ही डबा खात आहे ना. यावरती जानकी म्हणते, तुम्ही व्हिडिओ वगैरे तुमच्यापर्यंत पोचला म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी. अहो मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते ना, 2 दिवस उपाशी असलेल्या माझ्या नवऱ्याला जर का खाण्यासाठी मला व्रत मोडावं लागलं ना तर ते व्रत मी मोडलंय, कारण माझा नवरा तिकडे भुकेने उपाशी होऊन त्याच्या तब्येतीची हेळसांड मला कोणत्याही परिस्थितीमध्ये चालणार नव्हती आणि म्हणून मी व्रत मोडलेलं आहे आणि मला नाही वाटत की याच्यात मी काही गैर केलंय. असं म्हणत जानकी आपली बाजू मांडून सांगते आणि ती बाजू आता सुमित्राला पटते. सुमित्राला बाजू पटल्यावरती इकडे सुमित्रा मटकन खाली बसते. जानकी तिला या सगळ्यामध्ये आता सावरायला जाते. शर्वरी म्हणते, काही गरज नाही आहे, माझी आई आहे ती, मी बघेन काय करायचं तर, तू निघ इथून. असं म्हणत जानकीला तिकडून ती आता फटकारते आणि पाठवते. मग अवंतिका तो मोबाईल देते. शर्वरी म्हणते, आई बघितलंस ना, मी तुला जे सांगते ते खरं आहे म्हणून. असं म्हणत शर्वरी मुद्दामच या सगळ्यामध्ये जानकीची बाजू कशी खोटी आहे हे आता इकडे सुमित्राला दाखवत असते. तोपर्यंत पोलीस स्टेशनला पोलीस पवार पोलीस आता हवालदाराला फोन करतात, जो हवालदार DNA report आणण्यासाठी आलेला असतो. मग ते सांगतात, काय रे तुला DNA report आणायला पाठवले तर कडुरे कडमडलास तू अजून? यावर हवालदार सांगतो, साहेब अहो लवकरच येतो. ते म्हटलेत 5 मिनटं थांबा, मी तुम्हाला रिपोर्ट देतोय. यावरती आता इकडे पोलीस सांगायला लागतात, लवकर ये. असं म्हटल्यावरती तो आता म्हणतो, हो रिसेप्शनिस्ट आम्हाला रिपोर्ट देतच आहेत. मग तोपर्यंत रिसेप्शनिस्ट सांगतात, तुमचे रिपोर्ट तयार झालेले आहेत, रिपोर्ट घेऊन जा. हवालदार ते रिपोर्ट घेतात. रिपोर्ट घेऊन हवालदार आपल्या बाईकवरून ते रिपोर्ट घेऊन जाणार. तितक्या तिकडे सयाजीरावांचा माणूस तिकडे बसलेला असतो आणि तो ताबडतोब फोन करून सयाजीरावांचा माणूस आता सांगायला लागतो की रिपोर्ट घेऊन हवालदार निघालाय. सयाजीराव म्हणतात, मग ताबडतोब जे काही करायचं आहे ना ते लवकरात लवकर करा. असं म्हटल्यावरती मग आता तो माणूस इकडे जातो आणि ज्या वेळेला हवालदार ते रिपोर्ट घेऊन चाललेला असतो त्यावेळेला तो माणूस त्याला आता अडकवतो, म्हणजे त्याच्या मुद्दाम गाडीला जाऊन धडकतो आणि ऐश्वर्या मागे येऊन उभी राहिलेली असते. तो माणूस धडकल्यावरती हवालदार चिडतो. हवालदार चिडल्यावरती आता तो सांगतो, काय चाललंय काय, माझ्या इथे कडमडायची तुम्हाला काय गरज पडली? यावरती तो माणूस म्हणतो, हे बघा मी या सगळ्यामध्ये मुद्दाम इकडे आलेलोच नाहीये, मुद्दाम या सगळ्यामध्ये इथे येण्याचं मला खरंच काही काम नाहीये. तुम्ही गाडी नीट चालवत नव्हतात आणि तुम्ही या सगळ्यामध्ये धडकलात. तितक्यात ऐश्वर्या येते, हो हो तुमचंच लक्ष नसतं, तुम्ही गाडी चालू करण्यामध्ये आता इतके बिझी होतात ना की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता समोरचा माणूससुद्धा दिसला नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे ती ऐश्वर्या म्हणते, पण तुम्ही सुद्धा सॉरी म्हणा ना, का तुम्ही असं या सगळ्यामध्ये त्यांना आता त्रास देताय? असं म्हटल्यावरती तो माणूस म्हणतो, हो हो, सॉरी सॉरी हवालदार साहेब. यावरती मग आता इकडे आता मुद्दामच सांगायला लागते ऐश्वर्या, हे बघा तुमचे सगळे कागदपत्र वगैरे पडले, तुम्हाला उशीर होत असेल ना, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही एक काम करा, हे कागदपत्र मी भरून देते, तुम्ही बाईकवरती बसा, तुम्ही बाईकवरती बसून या सगळ्यामध्ये आता ताबडतोब तिकडून निघा. असं म्हटल्यावरती तो हवालदार बाईकवरती बसतो आणि ज्या वेळेला हवालदार बाईकवरती बसतो आणि त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या ते जे काही पेपर असतात ते पेपर अल्टीपल्टी करण्यासाठी आता स्वतःहून प्रयत्न करायला लागते. हवालदार गाडीवरती बसेपर्यंत हिने आता DNA report खोटे जे आणलेले असतात ते खऱ्याच्या ठिकाणी बदलते आणि खऱ्याच्या ठिकाणी DNA report बदलून ती खोटे ठेवते आणि आता हवालदारांना ती फाईल देते. आता हिने बरोबर रिपोर्ट बदलण्याचं काम केलेलं असतं. तोपर्यंत हवालदाराला काही माहीत नसतं. तो बाईकवरती बसतो आणि ते रिपोर्ट घेऊन जातो. हवालदार गेल्यावरती इकडे आता तो माणूस म्हणतो, काय मॅडम, कशी वाटली माझी ॲक्टिंग? यावरती मग आता ती सांगायला लागते, तुमची ॲक्टिंग ना एकदम भारी, हे तुमचे पैसे घ्या आणि ताबडतोब इकडून निघा. असं म्हणत ती त्याला पैसे देते आणि परत तोंड काळं कर, इकडे दाखवू नकोस असं सांगते. आणि त्यानंतर तो माणूस पैसे घेऊन निघून जातो. तो निघून गेल्यावरती ऐश्वर्या विचार करते, जानकी याच DNA रिपोर्टची तू वाट पाहत होतीस ना, आणि हेच DNA report तुला या सगळ्यामध्ये हवे होते ना, आता बघ हे DNA report तुझी कशी त्रेधा तिरपीट उडवून लावतील आणि हेच DNA report तुला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवतील. असं म्हणत ऐश्वर्या खूपच खुश असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता ऋषिकेशला अडकवता येणार असतं. त्यानंतर ऐश्वर्या रिपोर्ट घेऊन तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता जोगतिणीचं बोलणं जानकीला आठवत असतं आणि काय जोगतिणीला नक्की हिंट द्यायची होती, तिला काय सांगायचं होतं हे काही मात्र आता तिला कळत नसतं. आणि त्याच वेळेला इथे आता सारंग येतो आणि दाराच्या इथं उभा राहतो. जानकी वहिनी, मला तुला काही विचारायचं आहे. जानकी म्हणते, या ना भाऊजी. यावरती तो सांगतो, मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत. यावरती जानकी म्हणते, कोणाबद्दल, ऋषिकेशबद्दलच का? यावरती मग आता सांगायला लागते जानकी, हो मला. जानकी म्हणते, बोला. सारंग म्हणतो, हो मला ऋषिकेश दादाबद्दलच प्रश्न विचारायचे आहेत. आणि त्याच्या मनामध्ये सतत आता विचार असतात ते म्हणजे जे काही जानकी म्हटलेली असते ना की या मंगळसूत्राचं जे पावित्र्य आहे ना ते तुला नाही समजणार, मी हे सगळं माझ्या मंगळसूत्रासाठी करते. मग आता तो सांगायला लागतो, का तू का इतकी ऋषिकेश दादावरती विश्वास ठेवतेस? म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की ऋषिकेश दादानी खून केलाय, पण तरीसुद्धा तू मात्र त्याला पाठीशी घालती आहेस. मला काय वाटतं माहिती आहे का, तू तुझ्या ऋषिकेश दादाची साथ सोड, ऋषिकेश दादाची साथ सोडून तू या सगळ्यामध्ये आता पोलिसांना सांग की त्यांनीच हे सगळं केलंय आणि दादाला पण कन्व्हिन्स कर हा गुन्हा कबूल करायला, पण हा गुन्हा तो का नाही कबूल करत आहे असं म्हणत तो आता इकडे जानकीला जाब विचारत असतो. जानकी म्हणते तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर दडलेलं आहे. यावरती तो म्हणतो माझं उत्तर काय उत्तर? यावरती जानकी म्हणते तुम्ही ज्या अर्थी ऋषिकेशला अजूनही दादा म्हणताय ना त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की ऋषिकेश दादा असं काही करणारच नाही आहे आणि म्हणून म्हणून तुम्ही या सगळ्यामध्ये अजूनही दादा म्हणताय आणि तुम्ही जरी कितीही म्हटलात ना तरी ऋषिकेश नानांचा खून करू शकतील का किंवा नाही या गोष्टीवर ते तुमचा तरी विश्वास आहे का? यावरती सारंग म्हणतो हे बघ वहिनी, सारखी सारखी हीच फिलॉसॉफी जी काही तू मांडतीयस ना त्याच्यावरती माझा अजिबात विश्वास नाही आहे. सगळे पुरावे सापडलेत आणि आपण नानांची डेड बॉडी तिकडे किती दिवस ठेवणार आहोत? नानांची डेड बॉडी या सगळ्यामध्ये जर का आणली तर आणि तरच नानांच्या ह्याचा आपण श्राद्ध करू शकतो आणि नानांना या सगळ्यामध्ये आता आपण एक न्याय मिळवून देऊ शकतो. त्यामुळे नानांना आणणं आवश्यक आहे. जानकी म्हणते खबरदार, ती डेड बॉडी मुळातच नानांची नाही आहे आणि DNA report आले ना की सगळं सगळं सिद्ध होणार आहे. या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा आता ती बॉडी नानांची नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता सारंग सांगायला लागतो तू किती दिवस हे सगळं करण्याचा प्रयत्न करणार आहेस वहिनी? तुझं वागणं मला कळतच नाही आहे. ऋषिकेश दादाची साथ द्यायची म्हणून तू खोट्याची साथ आता किती दिवस देशील? यावरती जानकी म्हणते मला माहिती आहे की ही साथ मी खोट्याची मुळातच देत नाही आहे, मी या सगळ्यामध्ये खऱ्याची साथ देते आहे असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो सारंग की नाही नाही मला माहिती आहे वहिनी तू किती खोटं बोलती आहेस ते. यावरती जानकी सांगायला लागते सारंग भाऊजी मला माझ्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही विश्वास ठेवा किंवा ठेवू नका पण मी या सगळ्यामध्ये आता निर्णय घेणार आणि माझं म्हणणं सिद्ध करणार असं म्हणत जानकी आपल्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास ठेवून ठाम असते. तोपर्यंत रिपोर्ट घेऊन आता इकडे हवालदार येतात आणि ते खोटे रिपोर्ट पवारांकडे मिळाल्यावरती पवार आता खूपच खुश होतात. आत्तापर्यंत खूप मोठा शहाणपणा करत हा आता या सगळ्यामध्ये मोठ्या शहाणपणाने सांगत होता की नाही DNA report आले की सत्य समोर येईल, हे ह्याचं सत्य आहे, हे ह्याचं सत्य आहे. आणि तो आता ऋषिकेशच्या इथे येतात. ऋषिकेश सर तुमचं सगळं भांडं फुटलेलं आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता ते तुमचे वडील नाही आहेत म्हणून DNA रिपोर्टची मागणी केली होती ना, पण ते DNA report positive आलेत असं म्हणत ते तो आता ऋषिकेशच्या सणकन एक थोबाडीत लावून देतो. ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता धक्काच बसतो आणि ऋषिकेश रडायला लागतो. काय नाना गेले, नाना गेले? नाही नाही हे शक्य नाही आहे, नाना जिवंत आहेत, तुम्ही खोटं बोलताय, नाना जिवंत आहेत असं म्हटल्यावरती आता इकडे तो माणूस सांगायला लागतो काही नाही, तुझी चोरी पकडली गेले म्हणूनच तू या सगळ्यामध्ये आता हे करण्याचा प्रयत्न करतोयस ना. यावरती मग आता तो सांगतो नाही नाना माझे आहेत जिवंत. यावरती आता पवार म्हणतात बाद झालं, तुझी ही ससेमिऱ्याचा खेळ आता संपलेला आहे, इकडे ऋषिकेश हमसाहुमशी रडायला लागतो. त्याला कळतच नसतं, मुळातच त्याला विश्वास असतो काही झालं तरी नाना जिवंत आहेत. पण अचानकपणे या गोष्टी समोर आल्यावरती ऋषिकेशला धक्का बसतो आणि तो इन्स्पेक्टर ऋषिकेशची हनवटीवरती करून म्हणायला लागतो, बस झाली हा ही सगळी नाटकं, म्हणजे तुमची नाटकं आता अति झालेली आहेत. आता कोर्टामध्ये उद्याच्या दिवसाला हे रिपोर्ट आता आम्ही दाखवले की खेळ संपला. या सगळ्यामध्ये आता तुला तुला वाचवायला कोणीही येऊ शकणार नाहीये. असं म्हटल्यावरती ऋषिकेश रडायला लागतो, नाही, माझे नाना जिवंत आहेत, माझे नाना जिवंत आहेत, नानांना काहीच होणार नाहीये. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, बाद झाली हा नाटकं, तुला नानांच्या विषयी किती प्रेम वाटतं, नाना तुझ्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे दाखवण्यासाठी तू रडत नाहीयेस, तू रडतोयस कारण हे DNA report positive आलेले आहेत आणि तुझी चोरी पकडली गेली. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या बाहेरून आलेली असते आणि त्यावेळेला सारंग का कुणास ठाऊक पण तिच्यावरती चिडलेला असतो आणि तो तिला जाब विचारत असतो, ऐश्वर्या कुठे गेला होतात तुम्ही? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग हल्ली तुम्हाला माझ्याबद्दल खूपच जास्त प्रश्न पडलेले असतात. यावरती सारंग म्हणतो, हो पडलेले असतात प्रश्न, कारण मला काही गोष्टी उघड डोळ्याने दिसत आहेत. कुठे गेला होतात तुम्ही? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ, जास्त हिरोगिरी करायची काही गरज नाहीये. सारंग म्हणतो, कसं आहे ना, तू कपाळाला लावलेल्या खोट्या नाण्यासारखी माझी किंमत करू नका. यावरती ऐश्वर्या म्हणते, कसं आहे, ते कपाळाला लावलेलं खोटं नाणं असलं ना तरी त्याला त्याची त्याची किंमत असते, पण तुम्हाला तुम्हाला स्वतःची अशी काहीच किंमत नाहीये. मी त्या ठिकाणी गेले होते ज्या ठिकाणी सगळ्यात आधी तुम्ही जायला पाहिजे होतं. मी ती माहिती आणलेली आहे जी माहिती काढण्यासाठी खरं तर तुम्ही उत्सुक असायला पाहिजे होतं, पण तुम्हाला काही पडलेलंच नाही आहे. तुम्ही इथे बसून काय खरं काय खोटं अमकं तमकं हे सगळं करत बसलेले आहात ना. यावरती सारंग म्हणतो, काय बोलायचे काय तुम्हाला? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला काय बोलायचं यापेक्षा मी कुठे गेले होते आणि माझ्या हातात काय माहिती लागली ना ही गोष्ट जरा जास्त महत्त्वाची आहे. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, कुठे गेला होतात आणि काय माहिती मिळाली तुम्हाला? यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, ही माहिती मी अशी एकट्यानं तुम्हाला सांगणार नाहीये. घरातली प्रत्येक व्यक्ती ज्या वेळेला इथे येईल ना त्याच वेळेला मी ही माहिती सगळ्यांना सांगेन. तोपर्यंत तिकडे सुमित्रा येते आणि काय समजले तुला? यावरती मग आता ती सांगायला लागते, मला जे काही सत्य समजले ना ते सत्य मी या सगळ्यामध्ये सगळ्यांना सांगेन, थांबा येऊ दे सगळ्यांना, सगळे आल्यानंतर जे काही असेल ना ते सत्य मी सांगणार. असं म्हणत आता ती सस्पेन्स क्रिएट करत असते जेणेकरून सगळ्यांच्या समोर नाटकं करता येतील. तोपर्यंत आता इकडे जानकी येते आणि आता काय नवीन नाटक तुझं सुरू झालंय असं म्हटल्यावर ती ती सांगते, थांब तुला सांगते नाटक काय सुरू झालंय, अवंतिका अवंतिका खाली ये. असं म्हणत ती अवंतिकाला खाली बोलवते. अवंतिका खाली आल्यावरती इकडे आता ती सांगायला लागते, या ज्या सगळ्यावरती ही आता जानकी सांगत आहे ना की नाना जिवंत आहेत, नाना जिवंत आहेत, मी धागा बांधलाय तोच तो धागा आहे. सगळं सगळं खोटं आता सिद्ध झालेलं आहे. या सगळ्यामध्ये आता हे खोटं ज्या वेळेला समजले ना त्यावेळेला आता ऋषिकेशला कोणीही या सगळ्यामध्ये वाचवू शकत नाही. यावरती शर्वरी येते आणि काय झालं वंस, तुम्ही आता शर्वरी सांगायला लागते काय झालं ऐश्वर्या, अगं तू या सगळ्यामध्ये आता काय नक्की बोलतेस, तुला नक्की काय बोलायचं आहे ते कळेल का आम्हाला? यावरती ऐश्वर्या म्हणते मी गेले होते DNA report पाहायला, DNA report positive आलेले आहेत, ती बॉडी नानांचीच आहे. इतके दिवस ही जानकी जे काही क्लेम करते ना तो क्लेम खोटा आहे. असं म्हटल्यावर ती सारंग म्हणतो काय बोलताय तुम्ही? यावरती ती सांगायला लागते हो मी जे काही बोलते ना ते सगळं सगळं खरं आहे. यावरती ऐश्वर्याला आता हे सगळं बोलताना ऐकून जानकीला मात्र कसा कसा विश्वास पटत नसतो. जानकी सांगते ऐश्वर्या अजूनही पोलीस स्टेशनवरून काहीच बातमी आलेली नाही आहे आणि तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये आता काय हे सगळ्या गोष्टी करायला लागलेली आहेस? त्यावरती ऐश्वर्या म्हणते हे बघ मला या सगळ्यामध्ये काही कळत नाही आहे सारंग, आपल्या ऋषिकेश दादांनीच नानांना मारलंय, नानांना मारण्यासाठी हिचा नवरा कारणीभूत आहे आणि ही आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी नाना जिवंत आहेत ही नाटकं करत आहे. आता तरी तुमच्यासमोर सगळं सत्य आलं ना? सारखं जानकी वहिनी बरोबर हे बोलणं सगळ्यांनी सोडा, अवंतिका तू सुद्धा बघ हे सगळं. आणि त्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते मी खरं सांगू का, तर ज्या अर्थी अजूनही हे सगळं पोलिसांनी सांगितलेलं नाही ना त्या अर्थी हे सगळे रिपोर्ट तुझ्याकडे सापडलेत, किती खरे रिपोर्ट आहेत आणि किती खोटे रिपोर्ट आहेत. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते किती खरे आणि किती खोटे रिपोर्ट यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे मी जितकी खरी आहे ना तितकेच हे रिपोर्टसुद्धा खरे आहेत. असं म्हणत इकडे आता ती ऐश्वर्या जानकीवरती खोटारडे आरोप करायला लागते. यावरती शर्वरी रडायला लागते आणि ती म्हणते आई बघितलंस, मी तुला इतके दिवस सांगत होते की या सगळ्यामध्ये जानकी वहिनी खोटारडी आहे, ती ऋषिकेश दादाला वाचवत आहे. असं म्हणत सगळेच जण आता इकडे रडायला लागतात. नानांची बॉडी, नानांची बॉडी, सुमित्राची तर वाटच लागते आणि सुमित्रा रडायला लागते. जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते की या सगळ्यामध्ये ती बॉडी नानांची नाही आहे, आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. असं म्हणत जानकी तिला समजवण्यासाठी तिकडे आता जाणार, पण तोपर्यंत शर्वरी तिचा हात धरते. आई आमची आहे, तिला आम्ही सांभाळू, तू या सगळ्यामध्ये खोटी सिंपथी दाखवण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हणत ती जानकीला हात धरून बाजूला फरफटत करते, चालती हो इथून. असं म्हणत आता शर्वरी रडायला लागते. आई सावर स्वतःला, मला सुद्धा हा धक्का तितकाच महत्त्वाचा आणि म्हणजे मोठा बसलेला आहे. इकडे जानकी निघून गेल्यावरती आता अवंतिका सुद्धा आता सुमित्राला सावरत असते. त्याच वेळेला इकडे ऐश्वर्या पाहत असते, चला माझा डाव तर यशस्वी झाला, परत बायकोचा बैल जो बायकोवरती इतका चिडलेला असतो तो आता परत ऐश्वर्या ऐश्वर्या करत तिथपर्यंत येतो. इकडे तोपर्यंत नानांना तो गुंड सांगत असतो, कळलं का तुझे रिपोर्ट आलेले आहेत, तुझे आणि तुझ्या मुलाचे DNA report match झालेत मॅच. आणि DNA report match झाल्यामुळे आता तुझ्या मुलाला शिक्षेपासून कोणी कोणी वाचवू शकत नाही आहे. तुझ्या मुलाला शिक्षाही होणारच आहे, कारण आम्ही तुझे खोटे DNA report plant केलेत. त्यामुळे आता काय, उद्या कोर्टामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे होणार आहे की या सगळ्यामध्ये सिद्ध होणार की ते बॉडी तुमचीच आहे आणि बॉडी तुमचीच आहे सिद्ध झाल्यावरती मग ऋषिकेशला कुणी कुणी वाचवू शकणार नाही, सगळा खेळ संपलेला आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशला कशा पद्धतीने अडकवले हे सगळं आता नानांना समजतं आणि नाना विचार करतात, नाही नाही, काहीही झालं तरी माझ्या ऋषिकेशला माझ्या खुनाच्या आरोपाखाली अडकवलं गेलं नाही पाहिजे, मला काहीतरी करायला पाहिजे. पण काय करायचं, काय करायचं, नानांच्या समोर खूप मोठा प्रश्न असतो. आणि तो माणूस आता हातामध्ये दारू घेऊन दारूमध्ये टुल्लू झालेला असतो आणि तो दारू पिऊन टुल्लू झालाय याचाच फायदा नानासाहेब घेणार असतात. आणि याचाच फायदा नानासाहेब ज्या वेळेला घेणार त्याच वेळेला आता इकडे तो माणूस दारू पिऊन खाली पडतो. जेव्हा तो दारू पिऊन खाली पडतो आणि बेडवरती पडतो, नाना विचार करायला लागतात, काय करू काय करू, म्हणजे मला इथून काहीही झालं तरीसुद्धा मला इथून बाहेर पडायलाच पाहिजे, मला जानकीला सांगायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे नाना तिकडे खाली पडलेल्या या गोष्टींचा तिथे असलेली जी खाली पडलेला ग्लास असतो त्या ग्लासाचं काच घेतात. काच घेऊन ती ग्लासाने आता आपल्या हाताला बांधलेला दोर हे करायला लागतात. ज्या वेळेला नाना हे सगळं करत असतात त्याच वेळेला जानकी विचार करायला लागते, काय करू, म्हणजे या सगळ्यामध्ये आता नानांचं कसं काय हे DNA रिपोर्टचं सत्य असेल. तितक्यात तिथे सौमित्र येतो आणि वहिनी हे बघ काय झालंय, DNA report हे पॉझिटिव्ह आलेत. जानकी म्हणते कसं शक्य आहे हे DNA report positive येण्याचं कारणच काय? यावरती ऋषिकेश म्हणतो मला सुद्धा काहीच गोष्टी कळत नाहीये, मुळातच DNA रिपोर्टची मागणी मी केली होती, मी जर का DNA रिपोर्टची मागणी केली तर या सगळ्यामध्ये आता हे पॉझिटिव्ह आलेत हे दादासाठी विरोधात जाणार आहे, काय करू, कोर्टामध्ये दादाला मी कसं वाचवू मलाच काही कळत नाहीये. जानकी सुद्धा हतबल होते, इकडे सौमित्राला सुद्धा धक्का बसलेला असतो. पण तोपर्यंत नानांनी खूप मोठी युक्ती करत आता इकडे ते काचेने तो दोरी कापलेली असते. तिकडून नाना पळून जाऊ शकत नसतात कारण त्यांच्या पायात तेवढं त्राण नसतं आणि त्यामुळे ते त्या माणसाचा मोबाईल घेतात. मोबाईल घेऊन आउट हाऊसचा व्हिडिओ करतात. तो व्हिडिओ आता इकडे जानकीला पाठवतात. ज्या वेळेला जानकीला तो व्हिडिओ सेंड करतात, जानकी म्हणते गुलाब दादा आठवा ना, हे पडदे आठवा, हे पडदे कुठले आहेत, असं म्हणत गुलाबला ती पडद्यांचं सत्य विचारत असताना गुलाब म्हणतो जानकी बहिणी खरंच काही आठवत नाहीये, कुठचे पडदे कुठचे पडदे. त्याच वेळेला अचानक गुलाबला आणि जानकीला क्लिक होतं की हे तर आउट हाऊसचे पडदे आहेत, म्हणजे हा आउट हाऊसचा व्हिडिओ आहे. मग जोगतिणीचं म्हणणं तिला आठवतं की घराच्या बाहेर आहे पण घरात आहे आणि जानकी आउट हाऊसला धाव घेते. आउट हाऊसला धाव घेतल्यावरती आता नानांना व्हीलचेअरवरती बसवून जानकी डायरेक्ट आता आलेली असते ती म्हणजे इकडे कोर्टात. कोर्टात नाना जिवंत आहेत हे सिद्ध झाल्यामुळे सगळे समीकरणं बदललेली असतात.